नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा पुन्हा आम्ही असं सांगतो आहोत की ज्या पद्धतीनं तुम्ही महायुतीला भरभरून मतदान केलं त्याच पद्धतीने अनालायझरला भरभरून मतदान करा. तुमच्या हृदय सिंहासनावरती आमचं मंत्रिमंडळ आरूढ झालेलं आहेच, ते अजून बळकट करा त्याचं स्थान. आजचा विषय म्हणजे तो विषय म्हणावा नाही, गंमत म्हणावी, काय म्हणावी मला तर कळायला मार्ग नाही. एक फार छान सुमा कुलकर्णी म्हणून आमचे ज्येष्ठ स्नेही आहेत आणि समाज माध्यमावर त्यांनी असं टाकलं होतं, मला फार आवडलं, तेच मी शीर्षक केलेलं आहे, बुडत्याला काडीचा आधार आणि पडत्याला वाडीचा आधार. वाडी म्हणजे ही आपली मारकडवाडी आणि ह्या मारकडवाडीमध्ये ज्येष्ठ नेते, जुने जाणते, आधारवड असलेले शरदचंद्रजी पवार आणि जयंत पाटील यांनी जाऊन काल सभा घेतली. त्याचे छायाचित्र आणि व्हिडिओ सगळीकडे उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जो मुद्दा मांडला त्याच्यामुळे मला ते हास्यास्पद म्हणावं की काय कळना. परिस्थिती अशी आहे की कोणाला किती मतं मिळाली आणि जागा त्या तुलनेमध्ये कशा प्राप्त झाल्या ही उपरती शरद पवारांना आत्ताच झाली. sushil kulkarni फार चांगला व्हिडिओ केला, त्यामध्ये त्याचे मी डिटेल्स आता सांगत नाही, तुम्ही बघून घ्या ते आकडे. आत्ता लोकसभेच्या निवडणुकीचं सगळं विसरून, आधीच्या निवडणुकांचं सगळं विसरून, आत्ता लोकसभेला मायावतीसारख्या पक्षांनी 1.5 कोटीच्या जवळपास मतं मिळून त्यांना एकही जागा मिळाली ते सगळं विसरून तुम्हाला मात्र 8 जागा कशा मिळाल्या हे काही सांगत नाहीत पवार. म्हणून मी त्या आकड्यात जात नाही. sushil kulkarni केलाय छान व्हिडिओ. पुढचा जो मुद्दा आहे पवारांनी जो त्या मारकडवाडीला जाऊन उपस्थित केला की EVM वरती कशा शंका आहेत आणि लोकांच्या समाधानासाठी कसं कागदावरचं मतदान झालं पाहिजे. अगदी वरकरणी जो असा त्यांचा जो वाद असतो ना, सरळ फार म्हणजे अप्रतिम पद्धतीनं अमेरिकेनं कसा त्याग केला, प्रगत देशांमध्ये कसं हे नाही आणि आपल्याकडे पण कसं कागदावर मतदान केलं पाहिजे. मी ते मागं उदाहरण सांगितलेलं, आता तुम्हाला मी परत सांगतो. शिवसेनेच्या बाबतीत सांगितलं होतं ते, आता ते शरद पवारांच्या बाबतीत सांगायची वेळ आलेली आहे. संशोधन कसं चालतं, नवीन गोम घेतलेली आहे, त्या गोमीचा एक पाय तोडला आणि सांगितलं की चाल, गोम उरलेल्या पायावर चालायला लागली. पुन्हा दुसरा पाय तोडला, तिसरा पाय तोडला, चौथा पाय तोडला, प्रयोगच आहे ना. आणि तिला आज्ञा दिली चाल, जोपर्यंत पाय शिल्लक होते तोपर्यंत ती गोम चालत राहिली. सगळे पाय तोडले, गोमीला आज्ञा दिली चाल, गोम चालेच ना. मग निष्कर्ष काय निघाला, सगळे पाय तोडल्याच्या नंतर गोम बहिरी होती. का तर दिलेली आज्ञा ती पाळतच नाही. तसं झालंय शरद पवारांचं. त्या गोमीचे पाय तोडायचे आणि त्या गोमीला सांगायचं चाल, ती गोम चालत नाही. मग त्याच्यात निष्कर्ष काय काढायचा की गोम बहिरी झाली.
गोमीला आता पाय उरलेले नाहीयेत, गोम चालू शकत नाही हे नाही मान्य करायचं. आपण दिलेली आज्ञा ती पाळते आणि आता मात्र पाळेना का, तर ती आता बहिरी झाली. कालपर्यंत लोक तुमचं ऐकत होते, तुमचे कार्यकर्ते पंटर तुमच्या भोवती जमा झालेले होते, सत्ता होती, त्या सत्तेचा जो काही गुळ होता त्याच्या भोवती मुंगळे गोळा झाले होते. मुंगीची या कुळा कोण देई कुळ, पाहुनिया गुळ धाव घेई, हे जे ज्ञानेश्वर माऊलींनी तेव्हा सांगितले 800 वर्षापूर्वी, ते पवारांच्या राष्ट्रवादी आधी समाजवादी पक्ष ते काँग्रेसमध्ये ते सगळ्याला लागू येते. तो गुळ होता, त्याच्यामुळे कोणाला आमंत्रण द्यायची गरज नव्हती. सगळे सत्तेला चिकटणारे किंवा सत्तेचा फायदा पाहू असणारे सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रभरातून पवार साहेबांना चिटकायचे. आता ते सत्तेचा गुळ निघून गेलेला आहे, कार्यकर्ते यायला तयार नाहीत आणि निष्कर्ष काय सांगतात, ह्याला जबाबदार EVM आहे. अरे मूळ काय ते सांगा ना. तुम्ही सगळे सत्तेच्या मोहामुळे कार्यकर्ते गोळा केले होते. तुमच्या पक्षाची रचनाच कुठे सर्वसामान्य तळागाळातला कार्यकर्ता वरती उचलला आणि त्याला नेता केला अशी झालेली नाहीये. तुमच्या पक्षाची रचनाच मुळात असलेल्या पक्षाचे आमदार फोडून दुसऱ्या विरोधकांचे आमदार बरोबर घेऊन राज्य स्थापन करण्यानं झालेली आहे. 6 वर्ष विरोधकांचं राजकारण केल्याच्या नंतर तुमचा तडफडाट झाला आणि शेवटी सहन न होऊन तुम्ही त्या काँग्रेसच्या विशाल समुद्रामध्ये उडी मारली. शरद पवारांचं वाक्य असं येते की राजीव गांधींचे हात बळकट करण्यासाठी काँग्रेसमध्ये चला, जेव्हा की राजीव गांधींना इतिहासात कोणाला मिळालं नव्हतं इतकं 415 खासदारांचं प्रचंड, त्याला म्हणतात पाशवी बहुमत. ते पाशवी बहुमत राजीव गांधीच्या सरकारला होतं आणि त्या सरकारचे हात बळकट करायला शरद पवार ते स्वतः आणि साहेबराव पाटील डोणगावकर या छत्रपती संभाजीनगरचे खासदार, असे दोनच खासदार होते. 415 खासदारांचा पक्ष असलेल्या काँग्रेसचे हात बळकट करण्यासाठी 2 खासदार असलेला प्रचंड बळ घेऊन शरद पवार निघालेले होते राजीव गांधीचे हात बळकट करण्यासाठी. आणि ते पवार आज असं म्हणतात की EVMचा सगळा दोष आहे म्हणून. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडून सत्तेचा गोळ निघून गेलेला आहे, त्याच्यामुळे सगळे मुंगळे निघून गेलेले आहेत आणि अगदी तुमच्याबरोबर जे असलेले ते सगळे तुमच्या पुतण्याकडे निघून गेले ना ते सुद्धा, कारण की तिकडे सत्तेचा गुळ आहे. आता पवारांना भीती आहे की त्यांच्याबरोबर सध्या जे 8 खासदार निवडून आलेले आहेत लोकसभेमध्ये ते तरी राहतील की नाही. मारकडवाडीला जाऊन तुम्ही जो काय जी नौटंकी आता करायलात EVMच्या नावानं, सगळ्या जगभरामध्ये ज्या जगभराचं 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 म्हणून ते नाव घेतात त्या सगळ्या ठिकाणी कुठल्याही विज्ञानाच्या साध्या शेंबड्या विद्यार्थ्याला तुम्ही विचारा, EVM नावाचं जे काही इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइस आहे ह्याचा इंटरनेटशी संबंध नाही. बॅटरीवरती चालतं आणि बॅटरी काढून घेतल्यानंतर तसंच ठप्प पडतं. तुमच्या हातातलं साधं कॅल्क्युलेटर जसं आहे ना तसंच आहे ते.
बाकी त्याच्यामध्ये काही नाही. किंवा तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जाता आणि त्या हॉटेलमध्ये बसलेला मालक ते आकडे दाबतो आणि तिकडे चिठ्ठी येते, इतकं रुपयाचं बिल झालं, ती चिठ्ठी तुम्हाला मिळती. तो हॉटेलचा मालक त्या काउंटरवर बसून जे काही दाबतोय ते तुम्ही तिकडे बसून कंट्रोल नाही करू शकत. मी एखाद्या हॉटेलमध्ये जेवण केलं आणि त्या हॉटेलमधलं काहीतरी बिल झालं, तो मालक तिकडे टाईप करायला लागला आणि मी इकडं माझ्या हातातल्या कंट्रोलरनी त्या बिलामध्ये फेरफार करतो, तर ते होत नसती. सगळ्यांनी सगळ्या पद्धतीनं सांगून झालेलं आहे. पवारांनाही हे माहिती, पण ते जाणीवपूर्वक तसं करायचं आहे. तुम्ही लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस जेव्हा आधी मुख्यमंत्री होते 14 ते 19 बरोबर यांनी मराठा मूक मोर्चा नावानं गोंधळ उडून दिलेला होता. प्रत्येक ठिकाणी किंवा जरांगीकडे जाऊन त्यांनी कसं पेटवून दिलं तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा ना. आता मारकडवाडीमध्ये जाऊन पेटवा पेटवीचे प्रयत्न शरद पवार करतायत. म्हणून ते जे शीर्षक आहे ना की बुडत्याला काडीचा आधार आणि पडत्याला वाडीचा आधार, तर तोही काही कामाचा नाही. मारकडवाडीमध्ये सभा घ्या किंवा कुठेही सभा घ्या, किंवा मी तर म्हणतो खरं तर ना आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकानं या सरकारने कागदावरतीच करून दाखवाव्यात, कागदी मतपत्रिकेवरतीच करून दाखवाव्यात आणि ह्यांना अगदी अल्टिमेटम द्यावा की ह्या निवडणुका तुम्ही जिंकल्या तर ठीक आहे, तुम्ही हारल्या तर इथून पुढं तुम्हाला कुठलीही निवडणूक EVM वरची आहे ती लढवताच येणार नाही. बॅनच करून टाकायचे ह्यांना. ह्यांचं शंका आहे ना त्याच्यावरती. म्हणजे हे खोटारडेपणा कसा आहे की आताही मारकडवाडीमध्ये जाऊन तिथले ह्यांचे निवडून आलेले जे आमदार आहेत उत्तम जानकर, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे ना. त्या आत्ताच्या सभेमध्ये, कालच्या सभेमध्ये जानकरांनी पवारांच्या माणसाने राजीनामा जाहीर करून टाकायचा आपला. तिथं आपोआपच पोटनिवडणूक होती आणि मग ती पोटनिवडणूक कागदावर घ्यावी म्हणून जायचं कोर्टामध्ये. आत्ताची असलेली निवडणूक प्रक्रिया फिरवता येत नाही, तसंही तुमचाच माणूस निवडून आलेला आहे. सगळ्याच्या सगळ्या आम्ही आधी मागणी केली ती आताही करतो. किमान शरद पवारांच्या तरी 10 आमदारांनी राजीनामे द्यावेत आणि त्या सगळ्यांनी सांगावं की आम्हाला निवडणुका कागदावरतीच पाहिजे आणि जर निवडणुका कागदावरती होणार असतील तर आम्ही लढवू, अन्यथा लढवणार नाही. पवारांनी जाहीर करून टाकावं की माझा पक्ष हा कागदावरतीच निवडणुका घेणार आहे, माझ्या पक्षाचा कुठलाही निरोप कुठलाही मेसेजवर जाणार नाही, व्हॉट्सअपवरती जाणार नाही, आम्ही पत्र पाठवू, आम्ही कुठलीही आधुनिक गाडी वापरणार नाहीत, आम्ही बैलगाडीतून प्रचार करू, कारण की आमचा पक्ष जुन्या मूल्यांवरती विश्वास ठेवतो, आम्ही कुठल्याही आधुनिक घरामध्ये राहणार नाही. काटेवाडीचा जो आपला वाडा आहे तो पवारांनी भव्य स्वरूपामध्ये बांधावा, तिथे बैलगाडी दारामध्ये उभी करावी आणि छानपैकी आपल्या पक्षाच्या सगळ्या बैठका त्यांनी व्यवस्थित शेतामध्ये घ्याव्यात. त्या त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या बैठकीचे निरोप सगळे पोस्टानं गेले पाहिजेत. व्हॉट्सअपवरती निरोप देऊन चालणार नाही, कारण की आधुनिक यांचा विश्वास नाही यांचा. व्हॉट्सअपवर निरोप दिला आणि मध्येच कोणीतरी तो निरोप काढून घेतला म्हणजे. त्याच्यामुळं हे जे जे कोणी आता आक्षेप EVM वरती घेत आहेत त्या सगळ्यांनी पहिले प्रत्यक्ष कृतीमधून त्या ठिकाणी जाण्यासाठी पवारांनी कुठलं वाहन वापरले जे तपासला.
पवारांनी यापुढे बैलगाडीतूनच प्रवास करावा, घोड्यावरून प्रवास करावा, अजून कुठलं वाहन आहे मला बोलायची म्हणजे माझ्या तोंडात ते शब्द मला आणायचे नाही, त्याच्यावरून प्रवास करावा, पण करावा. पण कुठलंही आधुनिक वाहन वापरू नये, EVM वापरू नये. यांचा जे काही पक्षाच्या बैठका आहेत त्यांचा भव्य असा जुना दगडी वाडा उभा करून त्या ठिकाणी त्या घेण्यात याव्यात आणि ह्या संच्या पक्षाचे सगळे निरोप हे त्यांनी न चुकता पोस्टानं पाठवत किंवा हातानं चिठ्ठी लिहून खाली सही करून पुन्हा कोणी बदल करेल म्हणून. बघूयात पवार साहेब काय करतात ते. आणि पवार साहेबांचे 10 आमदार तरी राजीनामे देतात की नाही. खरं तर बाकीच्या 8 खासदारांनी पण राजीनामे द्यावेत ना, मुद्दाच कुठे. 10 आमदार आणि 8 खासदार, 18 जणांनी राजीनामे द्यावे, प्रत्यक्ष कृती करावी आणि मग तसं आंदोलन उभं करावं. बघूयात त्यांचे मतदार त्यांना काय म्हणतात ते, बाकीच्यांचे तर मतदारांबद्दल बोलायची काही गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.